नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठीन्यूज. नगरपंचायत ढाणकी धाडस मोहीम. वार्ड क्रमांक 7, 6 आणि 8 येथील नागरिकांचा आरोप, 15 वर्ष उलटूनही रस्त्याचा विकास नाही, नाल्याची समस्या तशीच कायम, इतर पायाभूत सुविधांचा विकास ठप्प. आमच्या प्रतिनिधीने काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत, आपण त्या जाणून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राठोड स्वागत करतो तुमचं धाडस 007 या चॅनलमध्ये. मी आलोय ढाणकीत आणि वार्ड क्रमांक 6, बरोबर? इथल्या नागरिकांच्या अशा समस्या होत्या की भाऊ, 5 वर्षात आमच्या बरेचसे कामं झाले नाही, रस्ते असो, नाली असो, घरकुल योजनेचा लाभ भेटला नाही, नाल्या साफ झाल्या नाही, पाणी टंचाई आहे. तर काय सांगता काका?
काहीच नाही, ते घरकुल आले, मग आता हप्ते दोन दिले, ते म्हणा आता वरे बांधा, खाले बांधा. आता त्यांनी दोन हप्ते अडकून धरले. नाल्या पहा अशा आता हे समोर सांगा, नाल्या घ्या काढून.
नाल्या
हे रोड रस्ता असा आहे, पाणी घरात येते. हा, हे नाल्या देखो.
हा हा काकू.
कामा कोणतेच नाही.
काय काय झाले काम तुमच्या वार्ड 5 वर्षात?
पाणी नाही
पाणी नाही आम्हाला, 15-15 दिवसासाठी नळ नाही तर काही नाही तर.
उन्हाळ्यात पाण्याची टाकी विकत घेता?
हो, घेतो ना.
सगळ्या ढाणकीची समस्या आहे.
हो, सगळ्या ढाणकी. हो.
असं.
हजार दोन.
आजीबाई, काय म्हणता?
हो बापू, विकत पाणी घ्या लागते, 100 रुपयाला, 150 रुपयाला टाकी. पाणी घेतल्याशिवाय इलाजच नाही.
पावसाळ्यात त्रास होतो का या रस्त्यामुळे?
पावसाळ्यामध्ये येतो, पाणी घरात येते.
घरात पाणी येते तुमच्या?
घरात पाणी येते.
असं.
हो.
हे नाल्या साफ नाही? नाल्या दाखवा दादा इकडे.
नाल्या साफ नाही करत नाही.
नाल्या दाखवा काकू.
नाल्या तिकडे पोती फेकते तर आमच्या घराला सगळं वाहून येऊन येतं, वास यायला, गदड, हाडकं, चमडा सगळं आमच्या इथं आम्ही काल काढलं. हा, आणि पा घरकुलाचे दोन हप्ते दिले, घर एवढं बांधलं कर्ज काढून 20 रुपये टक्क्याने, दोन हप्ते रुकविली.
5 वर्षात समजा नाल्या पण साफ झाल्या नाही, घरकुल योजने झाले नाही, रस्ते आले. हा काका.
संडासची योजना नाही, काहीच नाही. संडासला मुत्री घर नाही, काही नाही.
मुत्री घर सुद्धा नाही तुमच्या इथं समजा?
नाही. संडास
म्हणजे सार्वजनिक मुत्री घर.
हा, रोडला हाकते तर.
मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेचा लाभ पण नाही भेटला इथं. हा?
नळाला पाणी येत नाही.
नळाला पण पाणी येत नाही.
पाणी येत
किती दिवसात येते की येतच नाही?
येईनच झालं पाणी. पाणी ग्रामपंचायतला अर्ज देऊ देऊन कसं.
कचऱ्याची गाडी?
कचऱ्याची गाडी पण बंद आहे.
म्हणजे आता आता बंद आहे निवडणुकीच्या टायमाला की पहिलेपासूनच बंद आहे?
नाही, बरेच दिवस झाले बंद.
बरेच दिवस बंद झाले. हा?
2 महिन्यापासून बंद आहे.
2 महिन्यापासून बंद आहे.
कचऱ्याची गाडी नाही, नेऊन आमच्या टाकत.
तिथं टाकता तुम्ही?
हो, इलाज नाही त्याला, ते भांडणं करायचं काम टाकत हो.
तिथं. तुम्ही मग नगरपंचायतला तुम्ही दिलत का जाऊन की बा आमचे अशा परेशानी आहेत?
सगळ्या गावाचीच आहे ही परेशानी, ऐकणं झाली नगरपंचायत.
ऐकणं झाले.
हो, पाहण्याचा कचरा तुम्ही दाखवा, मोबाईल काढा नाही.
हो, ते सगळ्या ढाणकीतच मी आज रिपोर्टिंग घेतली, सगळ्या ढाणकीची समस्या आहे.
हो, आहे ना, हो ना मग.
मग नगरपंचायतचा दोष आहे का यात?
आता कोणाचा, आता तुम्ही आता सांगा ना, आता कोणाचा दोष आहे ते? इथे आम्ही लोक थोडी नगर गाड्या ना आता घाण गाजरा गाड्या लोक.
जनता मालक आहे ना, जनता निवडून देते ना त्यांना.
हो ना, मग जनता, हो ना.
कसं म्हणायला?
जनता का आता काम आता इलेक्शन चालू आहे.
बरं.
आता आम्ही काम करतो म्हणजे ते लोक निवडून देतात.
आज म्हणजे निवडणुकीच्या टायमाला फक्त आश्वासन द्यायला समजा ते. हा?
हो.
पण काम 5 वर्षात शून्य.
काहीच नाही. शून्य शून्य.
हा काका, बरोबर म्हणाले का?
हो.
हा? शून्य काम आहे, 5 वर्षात काही विकास नाही झाला वार्डचा, बरोबर?
आमच्या सहाचा काही झालं?
6 नंबर आहे ना?
काहीच नाही. 6 आहे, 10 आहे. तुम्ही गाडो नाव ये देखो ना.
बघू शकता मित्रांनो, वार्ड क्रमांक 6च्या नाल्यांचे विकास बघा. हे आहेत नाल्यांचे विकास आपले. भारत विश्वगुरु आहे म्हणे, विश्वगुरूंचे नाल्या बघा. भारत विश्वगुरु झाला म्हणते आणि विश्वगुरूचे नाल्या बघा जराशी, बघा जराशी. सगळीकडे नाल्या ब्लॉक आहेत, सगळीकडे नाल्या ब्लॉक आहे. आणि रस्त्याची अवस्था बघा. समोर चला. हे कोण काढले दादा हे नाले?
आताच काले ते हात काल वगैरे जरा काले पण आले, पाणी गेलं.
बरं बरं, म्हणजे आज काढली, आज नाली साफ झाली. तुमच्याकडे नाही करणार का मग ते?
हे कचरा पाहिजे, हे बघ कचरा पाहिजे.
बरं बरं.
हे बाई नाल्या पाहा.
पावसाळ्यात त्रास होतो काकू तुम्हाला? तुमच्या घरात घुसलं पाणी यावर्षी असं?
भरपूर पाणी, मांड्यावाला पाणी होतं.
हे नाल्याचं पाणी?
हे नाल्याचं पाणी येतं. आता नळ आले की इकडे पाणी येते धुयाच्या गोट्याकडे.
आता पण?
हो.
असं. घरकुल योजनेचा लाभ?
काहीच नाही.
5 वर्षात की याच्या पहिलेपासूनच घरकुल योजनेचा लाभ भेटला नाही?
नाही, काहीच नाही. हा, हा. धरलेली जागा.
काय धरलेली जागा तरी पण तुम्ही Procedure-
हो. हो, काहीच केलं नाही त्या लोकांना, काहीच केलं नाही. आता नळ पाहिजे इकडल्या लोकांना, नळ नाही. उन्हाळ्यात पाणी भेटत आहे, इकत पाणी घेते, तर काय करायचं मग?
असं असं. 15 दिवसाला, 20 दिवसाला नळ येत नाही?
15-20 दिवसाला इथे नळच नाही दिला ना या लोकांना अजून.
नळ तुम्हाला नळच नाही समजा?
हा, मग मग ते आपल्याला नळ पाहिजे, तिकडून पाईपलाईन टाका, नळ द्या म्हणे. आता बी नळ आली की बा इकडे पाणी सगळं त्या बाईच्या धुयाच्या कुठे.
मतदान कुठचं आहे इथचं?
घेतलंच आहे.
6च आहे, तरी पण नळ नाही.
हा हा.
बघू शकता मित्रांनो, वार्ड क्रमांक 6 चे हाल बघा, नाल्या बघा, हे बघा नाल्याची अवस्था बघा. इकडे एक आजोबा आहे, तर आजोबा काय म्हणू शकता आपल्या <coughs> वार्ड क्रमांक 6च्या विकासावर? हा? सगळा धिंगाणा आहे, काही विकास झाला नाही, विकास शून्य झालाय. हा, हे विकास आहे काय? हा, विकास झाला नेमका कुठं? हा, विकास कुठं झाला? हा? हे सर्वसामान्य जाणण्याचा अधिकार आहे की नाही आपल्याला? आहे ना? हा? बघा मित्रांनो, हे काय इकडं, इकडं काय कब्रिस्तानच्या समोरची अवस्था बघाय बघा. आणि इथं नागरिक राहत कसे असतील, मला याची शोकांतिका वाटते.
काय काकू, आजीबाई, एक आजीबाई भेटली, मला सांगा.
हे सगळं पाणी आमच्या घरात लोटलं रे बापू.
बरं, पावसाळ्यात तुमच्या घरात पाणी आलं.
बिमार पडला. घरात पाणी शिरलं आमच्या घर पाणी.
हा, तिकडे आतापर्यंत ओल आहे.
ते बोल हाय. हो, हो.
अच्छा.
आणखीन आटलं नाही, थंडीमध्ये बिमार पडायलो बापू.
याचा जबाबदार नेमकं कोण आहे मग काकू, याचा जबाबदार?
हे बापू, कोणीच नाही, येत नाही तर ग्रामपंचायत दोनदा तीनदा जाऊन आलो.
जाऊन आले, पण काय फरक नाही पडत.
काही आलं नाही.
आपल्यासारख्याला असंच लोटून देता.
असंच भर द्या. लोटून देता. मतदान आलं तुम्ही या.
बस.
मतदान द्या.
द्या.
घरकुल नाही, काय नाही, काय नाही.
पण तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण आहात ना?
नाही, नाही, पगार नाही मला. ते लाडक्या बहिणीचं पण झालं नाही मला. काय नाही, एवढे कागद केले, 2-3 हजार लावले, जागेवर बसलो बापू. हे गंदा पाणी वास यायला, बिमार पडायला आम्ही.
हा?
ऍडमिट होती पोरगी.
असं का?
तिला दमा, हा, ऍडमिट होती.
बघू शकता मित्रांनो, वार्ड क्रमांक 6 चे हाल दृश्य बघा. कब्रिस्तानकडे येणारा रस्ता, इकडे साईडलाच गंधेवारचा पेट्रोल पंप आहे, आहे ना? आणि इथं पोलीस स्टेशन सुद्धा आहे, पोलीस चौकी आहे. त्याकडून येणारा रस्ता आणि इकडल्या नागरिकांची अवस्था बघा. धन्यवाद. मध्ये बरोबर. तर इथल्या नागरिकांच्या समस्या अशा होत्या की आमच्या 5 वर्षात नाले नाही बनले, रस्ते नाही बनले, घरकुल योजनाचा लाभ आम्हाला 15 वर्ष झाले, 15 वर्षापासून एकही जणांना घरकुल योजनेचा लाभ नाही मिळाला. तर काका, यावर काय सांगणार?
मी म्हणतो की हे आमचं जे शासन जे आहे ना, शासन, हे शासन आम्ही 25-30 वर्ष झाले, हे शासन आमच्याकडे काहून हटलं नाही?
बरं.
हा? ते शासन हटलं नाही, पुन्हा नाल्या नाही, रोड नाही.
बरं.
हा? आमचं शासन हटवायला पाहिजे. आणि हे पहा, हे नाल्या हे अशी कशी आता.
बरं काकू, वार्डचा विकास झाला पाहिजे की नाही तुमच्या?
झाला पाहिजे.
हा?
झाला.
यात नाही का वार्डची बदनामी झाली, असं कसं काय म्हणजे नेमकं?
तसं नाही सर, कारण काय, एक तर मला पगार नाही, पण आताच मोळी घेऊन आलो.
पगाराचा प्रश्न
रोडाचा नाही, एक तर कशाचा नाही, मला घरकुल
फुकट पगार कोणी देत नाही. घ्या, पुढे बोला, तुमच्या वार्डचा विकास पाहिजे का?
पाहिजे ना.
हा?
घरकुल पाहिजे, रोडा पाहिजे, नाल्या पाहिजे.
नाल्या पाहिजे ना.
हो ना.
हा. हा, बोला काका, बोला. पाहिजे वार्डचा विकास?
मात्र मला पगार पाहिजे बापू.
वार्डचा विकास पाहिजे का?
हॅलो.
हा, हा.
साहेब, मला पगार पाहिजे. मी मोळी विकून खाणार आहो. आताच मोळी आणली मी. मला पगार पाहिजे म्हणजे पाहिजे.
बर. हे मोदींना सांगायचं का?
सांगा बिनधास्त.
बर. <laughs> हा, काकू. हा, या, या, बोला, बोला, बोला. बोला, बोला, बोला. बोला, बोला, बोला. कॅमेरा आला इकडे. कॅमेरा आला, बोला. बोला, बोला.
मी बोललो ना कालच.
बोला, बोला, बोला. या ना, या ना, या.
हा.
30 वर्षापासून राहायला आम्ही.
हा.
इथं आमच्याकडे
एकदा नाल्या दाखवा दादा, नाल्या दाखवा. नाल्याचे हाल दाखवा, रस्ते दाखवा.
कोणी मेंबर आले की शासन आठवतो आणि काही करतो, काही झालेलं नाही.
प्रत्येक वर्षी हेच आश्वासन प्रत्येक निवडणुकामध्ये असं.
हेच आश्वासन आहे. प्रत्येक मेंबर आला की तुमचा करून देतो, तुमच्या नाल्या करून देतो, तुमचा रोड करून देतो.
हा, हा. बरं.
30 वर्षापासून काहीच नाही.
चला, तर बघू शकता, हे नाली दाखवा दादा, हे नाली दाखवा. हा, दाखवा हे नाल्या. इकडे ब्लॉक नाली आहे, ब्लॉक. हे बघा, हे सगळी 1.5 फूट खाली आहे म्हणणं आहे त्यांचं आणि सगळी ब्लॉक झाली आहे नाली.
वर्षापासून भरून आहे.
एका वर्षापासून.
हा, एका वर्षापासून भरून आहे. इथं कोणी येणार, ग्रामपंचायत कोणीच येत नाही, काही नाही, काही नाही.
नगरपंचायत.
नगरपंचायत कोणी काही येत नाही इथं. हा, नाल्या काढत नाही, कचरा उचलत नाही, गाडी येत
आता 5 वर्षापासून हे साफच झाली
नाही, झालीच नाही. लेवलला असं आहे, 1.5 फूट खाली नाली आहे, भरून आहे सगळी.
याच्यामुळे तर रोगराई पसरत असेल.
हो.
हा? लेकरं बिमार पडत असेल.
लेकर मिकर सगळे मोठे लहान लेकर.
तर बघू शकता मित्रांनो, वार्ड क्रमांक 8च्या समस्या आहेत आणि नगरपंचायत झोपलेली आहे ढाणकीची, हे स्पष्टपणे माझं मत आहे. धन्यवाद.